मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांसाठी अत्यंत दिलासादायक ठरणारा मांडा टिटवाळा पूर्व-पश्चिम जोडणारा उड्डाणपुलाचा लोकार्पण सोहळा पार पडला. हा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते ऑनलाइन पद्धतीने पार पडला. MRIDC, MMRD, KDMC यांच्या सहकार्याने पूर्ण झालेल्या या प्रकल्पामुळे मांडा टिटवाळा परिसराचा विकास वेगाने होईल व रहदारीचे मोठे प्रश्न सुटतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. हा प्रकल्प माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील व उपमहापौर उपेक्षा भोईर यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे यशस्वीपणे पूर्ण झाला. यावेळी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, उपमहापौर उपेक्षा भोईर, प्रेमनाथ म्हात्रे, शक्तिवान भोईर, नवनाथ पाटील, सारिका पाटील तसेच नगरसेवक, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.